bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण 15वे. बापूंना फौजदार मुलानेच्या माळावरील निर्जन बंगल्यावर नेण्यात आला. बंगल्याभोवती संपूर्ण माळावर दाट काळोख पसरला होता. आतल्या प्रत्येक दालनात एक एक मोठं शमादान पेटलेलं होतं. त्याच्या प्रकाशानं बंगला आतून उजळून निघाला होता. बापूंना आतल्या मधल्या दालनात नेण्यात आलं. तिथे एका खुर्चीवर हिरोजी इनामदार हातातील वाकडी काठी खेळवत बसले होते. इनामदारांना बघताच बापू एकदम बिथरले. हे काम होतं काय म्हणून ओरडले व चौकटीतूनच मागे वळू लागले. तेवढ्यात मुलानं बापूंचा दंड धरला. बिथरलेले बापू मुलाण्यावर ओरडले, कुठं आहे सातारचा तुझा साहेब? इथं इनामदार कसा? मला इथं थांबायचं नाही, सोड सोड मला. मुलाण्यानं बापूंना जोराचा एक धक्का देऊन आत ढकललं. पोलिसांना इशारा केला. दोन शिपाई बापूंच्या अंगाशी झोंबले. त्यांनी बापूंच्या दोन्ही हातात बेड्या अडकवल्या. ढकलून बापूंना खुर्चीवर बसवलं व दोन्ही हात मागे घट्ट बांधले. बापूंची हालचाल बंद झाली. त्यांना फक्त ओरडण्यापलीकडे काहीच करता येईना. ते पुढ्यात बसल्या इनामदारला तोंडानं येतील त्या शिव्या देऊ लागले. इनामदार फक्त कुचकं हसला. त्यानं तोंडातून कोणतंही प्रत्युत्तर बापूंना केलं नाही. बापू सर्व समजून चुकले. आपण इनामदाराच्या सापळ्यात फसल्याची त्यांना जाणीव झाली, पण काहीच करता येत नव्हतं म्हणून ते गप्प झाले. मुलाण्याच्या बंगल्याबाहेर पोलिसांचा कडक पहारा बसवण्यात आला. त्यामुळं आतलं बाहेर आणि बाहेरचं आत कळत नव्हतं. बापूंची अवस्था गिधाडांच्या कळपात सापडल्या असहाय्य प्राण्यासारखी झाली. आपला प्रतिकार तिथे चालणार नाही हे कळून सुद्धा काही वेळानं बापू ओरडू लागले, शिवीगाळ करू लागले. बापूंच्याकडे रागानं पाहत ओरडून मुलांनी सांगू लागला, बापू पाटील, तुम्हाला इथं कशाबद्दल आणलंय ते कान नीट उघडे ठेवून ऐका, असं म्हणून मुलांनी सांगू लागला. आंबेवाडीला बाळू मान्याचा खून झालाय. तो खून तुम्ही केलाय असा तुमच्यावर शक ठेवलाय, म्हणून DSP साहेबांनी तुम्हाला अटक करण्याचा हुकूम दिलाय.
हे ऐकून बापू एकदम तळातूनच हादरून गेले. ते मोठ्यानं ओरडले, हे समद खोटा आहे. काय माझा संबंध? बाळू मान्या माझ्या ओळखीचा सुधीक नाही. हे हे तुम्ही रचलेलं आहे. ह्या ह्या इनामदारानं हे रचलंय. साहेब, साहेब, हे खोटं आहे. इनामदार बापूंची ती अवस्था बघून आतल्या आत सुखावला. मुलानाला पण वाटलं आता खरोखर बापू पाटील भ्यालेत. गालात नकळत हसत मुलांनी म्हणाला, पाटील, तुम्ही काहीही समजा, वरूनच तुमच्या नावाबद्दल ऑर्डर झाली आहे. मला सुद्धा वाटतंय तुम्ही निर्दोषी आहात, पण यात मी काहीही करू शकत नाही. तसा वरिष्ठांचाच आदेश आहे, त्यामुळे तुम्हाला आरोपी करणं भाग पडलंय. बापूंना मुलाण्याचं हे फसवं बोलणं कळलं नाही. ते भावनेच्या भरात बोलले, साहेब, आता तुम्हीच काय ते ठरवा. हे खुनाचं काम म्या केलेलं नाही. माझ्यावर खोटा आळ घालू नका. मला सोडा, मला सोडा. हा हा पाटील, ते सुद्धा करीन. तुम्हाला यातून सोडायचं अवघड नाही, पण एका अटीवर. असं म्हणत मुलाने इनामदारांच्याकडे वळला. त्यांच्या हातातला कागद घेतला. तो स्टॅम्प होता. तो बापूंच्या डोळ्यांपुढे धरीत मुलांनी बोलला, पण या स्टॅम्पवरती तुम्हाला जबाब द्यावा लागेल, सही करावी लागेल. काय म्हणून? डोळे मोठे करून त्या स्टॅम्पकडे पाहत बापू म्हणाले. थोडा वेळ थांबून हसतच मुलांनी बोलला, बाकी विशेष काही नाही, फक्त एवढंच की इनामदाराने तुमच्या वडिलांशी केलेला व्यवहार व तो कागद तुम्हाला मान्य आहे म्हणून, बस इतकंच. मुलानाच्या या बोलण्यानं बापू एकदम भानावर आले. त्यांना इनामदाराचा संपूर्ण डाव क्षणात कळला. बापूंचा राग अनावर झाला. ते त्वेषाने बोलू लागले, हे तुमचा डाव आहे काय? पण म्या मेलो तरी सही करायचा नाही. पाहिजे तर गोळी घाला, पण सही करायचा नाही. म्या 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 ह्या बापू पाटलानं कोर्टात दावा जिंकला या. पाहिजे तर अजून सुधीक इनामदारानं कोर्टात जावं, पण म्या सही करायचा नाही. बापू बोलायचे थांबले. थोडा वेळ शांततेत गेला. बापूंच्या पुढ्यात एरजाऱ्या घालीत मुलांनी म्हणाला, पाटील, अजून सुद्धा विचार करा. तुम्हाला हे फार महागात पडेल. लवकर काय तो निर्णय घ्या. मला सकाळपर्यंत खुनाची कागदपत्र तयार करावी लागतील. निष्कारण फासावर जाल. मी हा समजा विचार केला आहे, तुम्हीच करा विचार. पाहिजे तर माझ्यावर खून घाला, मला फासावर द्या. मरण कवातरी येणारच आहे. ते उद्याचं आज येईल, एवढंच नव्ह का?
बापू निर्णायक बोलले. रात्रभर मुलान्यानं हर एक प्रयत्न करून पाहिले. बापूंना बोलतं केलं, पण बापू आपल्या निर्णयापासून अजिबात ढळले नाहीत. शेवटपर्यंत त्यांनी सही दिली नाही का इनामदारांना पाहिजे होता तसा जबाब दिला नाही. मध्यानरात्र उलटून गेल्यानंतर मुलांनी इनामदारांना म्हणाला, हे काही जमायचं दिसत नाही. माणूस फारच हट्टी दिसतोय. आपला निर्णय बदलणार नाही. सोडून दिलंच बरं होईल. क्षणभर विचार करून इनामदार बोलले, साहेब एवढ्यात सोडायचं नाही आणि एक सांगतो ती खेळी करायची. त्याच्या म्या सांगतो त्या पाहुण्यासनी बायकोला बोलवायचं, त्यासनी बाजूला घेऊन तुम्ही नुसतं भ्या घालायचं. काय बापू फासावर जाईल म्हणायचं, बापूला त्यासनी सही करायला लावा म्हणून सांगायचं. ह्यो शेवटचा डाव टाकून बघूया. तुम्हाला वाटतंय तो पाहुण्यांचं घरच्यांचं ऐकून सही करेल? मला खात्री आहे, म्या म्हणतोय तसं बी होईल. बघूया तरी तयार होतोय का, असं इनामदार जिद्दीनं बोलले. ठीक आहे म्हणत मुलाने आत गेला. मुलानं आत जाऊन बापूंना खुर्चीवरून मोकळं केलं, पण हातातल्या बेड्या तशाच ठेवल्या. दोन पोलिसांचा पहारा ठेवून बापूंना झोपायला अंथरून दिलं व सकाळी बघू म्हणत तो इनामदारांच्या सह दुसऱ्या दालनात निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळीच इनामदारांनी फौजदार मुलाण्याला बापूंच्या सर्व नातलगांची यादी दिली. सकाळी मुलाण्यानं बापूंना नाश्ता चहा पाणी देऊ केलं. बापूंनी कशालाही स्पर्श केला नाही. ते करारानं मुलाण्याला म्हणाले, मेलो तरी चालेल, पण मला तुमचं पाणीसुद्धा नको. बापूंच्या या निर्णयानं मुलांनी थोडा काळजीत पडला. कसल्याही स्थितीत या प्रकरणाचा सकाळपर्यंत निर्णय लावायचा त्यानं मनाशीच ठरवला. दोन पोलीस गजापुरात दाखल झाले. ते सरळ पोलीस पाटलांच्या घरी आले. सकाळीच आपल्या घरी आलेले पोलीस बघून पाटली शंकित झाले. माचावर सोप्यात त्यांनी पोलिसांना बसायला घोंगडं अंथरलं. चहा पाणी झालं. एका पोलिसानं त्यांच्या हातात एक पत्र दिलं. पोलीस पाटील ते उघडून वाचू लागले. पत्रात फौजदार मुलाण्यानं लिहिलं होतं, आंबेवाडीच्या परवा झालेल्या खून प्रकरणात गजापूरचे बापूजी पाटील यांना अटक करण्यात आली आहे. ताबडतोब पत्र मिळताच त्यांच्या पत्नीस घेऊन इन्स्पेक्टर बंगल्यावर हजर राहावे.
पत्र वाचून पोलीस पाटील सुन्न झाले. बापू पाटलांनी कधी आणि केव्हा खून केला हेच त्यांना समजेनासं झालं. ते विचारात पडले, पण विचार करायला त्यांना सवड नव्हती. आदेशाचं पालन तातडीनं करायचं होतं. ते स्वतःला सावरत पोलिसांना म्हणाले, तुम्ही पुढं व्हा, येतोच एवढ्यात. असं म्हणून आंघोळी न करताच त्यांनी कपडं चढवली. पोलीस निघून गेले. पोलीस पाटील लगबगीनं बापूंच्या वाड्याकडे निघाले. बापूंच्या वाड्यात माणसांची बैठक भरली होती. सर्वजण चिंतेत होते. बापूंना पोलिसांनी का नेले ते कोणालाच कळलं नव्हतं. संपूर्ण वाड्यावरच सुतक आल्यासारखं झालं होतं. दादू आवरावरी करीत होता. वस्ताद, पिसाळ, जाधव आवरून हजरच होते. बाहेर कोंड्यागडी बैलगाडी जुंपायच्या तयारीत होता. त्याचवेळी पोलीस पाटील दरवाजातून आत आले. सोप्यातल्या बैठकीच्या नजरा विस्फारल्या. सरळ पायऱ्या चढून पोलीस पाटील सोप्यात आले. माझ घरातूनच पोलीस पाटलांना बघून काशीबाई चौकटीपर्यंत आल्या. उभ्या उभ्याच पोलीस पाटलांनी सामोरा आल्या दादूला फौजदार मुलाण्याचं पत्र दाखवून निरोप सांगितला. सर्वांच्या काळजाचा ठोका चुकला. पोलीस पाटलांच्या बोलण्यावर कुणाचाच विश्वास बसेना. पोलीस पाटलांनी परत एकदा समजावून सांगितलं. काशीबाईंना तर चक्करच आली. त्या डोकं धरून पाय गळटून मट्ट दिशी खालीच बसल्या. दादू, वस्ताद भांबावून गेले. वाड्यात गडबड सुरू झाली. क्षणभर गोंधळ माजला. बघता बघता वाड्यातील बातमी बाहेर फुटली. रस्त्यातून जाणारी येणारी माणसं वाड्यात गर्दी करू लागली. पोलीस पाटलाने आणलेला निरोप ऐकून विचारात पडली. बापूंनी खून केला याच्यावर माणसांचा विश्वासच बसेना. ह्यो काहीतरी फतवा आहे, असं होणारच नाही, पाटलांच्या हातनं तर घडायचं नाही, असं म्हणून गंभीर मनानं माणसं जाऊ लागली. कोंड्यानं गडबडनं बैलगाडीला तट्ट्या लावला. त्यात काशीबाई रडत रडतच चढल्या. वस्तादांनी पळत जाऊन आपली दुसरी बैलगाडी आणली. त्यात सर्व पुरुष मंडळी बसली आणि त्या दोन बैलगाड्या इस्लामपूरच्या दिशेनं गतीनं पळू लागल्या. वाड्यापुढे जमला माणसांचा जमाव आ वासून पाहत राहिला. माळावरच्या फौजदार मुलाण्याच्या बंगल्यावर बरेच पोलीस होते. बंगल्याला एखाद्या छावणीचं स्वरूप आलं होतं. बंगल्याबाहेर बापूंचे सासरवाडीचे बापूंच्यापेक्षा वयाने मोठे असलेले दोन मेहुणे, त्यांच्याबरोबर आलेले दुसरे दोन जख्ख म्हातारे होते. बापूचे मेहुणे बहिर्जी शिंदे आणि यंकोजी शिंदे एकमेकाशी कुजबुजत होते. त्यांच्याबरोबर दोन तीन म्हाताऱ्या बायका पण होत्या. त्याही संचित झाल्या होत्या.
डोक्यावर भला मोठा गोल पांढरा फेटा बांधलेला व खांद्यावर पिवळ्या काठाचं उपरणं सावरून काठी टेकीत टेकत शिरगावचे नानासो खोत पण आले होते. बागणीचे भाऊसाहेब कदम पण आपल्या पत्नीसह आले होते. असे बापूचे 4-5 गावाचे पै पाहुणे फौजदार मुलांना जमवले होते. बंगल्याच्या बाहेरच्या व्हरांड्यात मुलांना सर्वांना बोलावून घेतलं. त्यांना बापूच्यावर तयार करून रचलेली बाळू मान्याच्या खुनाची सर्व हकीकत जास्तीच रंगवून सांगितली. बापूंना या केसमध्ये फाशी होणार, मुलांनी ठामपणानं म्हणाला. बापूंच्या नातेवाईकांच्या बरोबर आलेल्या म्हाताऱ्या बायकांनी आपल्या पाणावलेल्या डोळ्यांना लुगड्याचे पदर लावले. त्यावर चिंतेच्या स्वरात शिरगावचे नाना खोत बोलले, मग साहेब आम्ही काय करावं म्हणून तुम्ही आम्हाला आणलं या? थोडा वेळ थांबून मुलांनी म्हणाला, तुम्हाला एवढ्याचसाठी आणलंय की यातून बापूंना सुटण्याचा एक मार्ग आहे, पण बापू त्यासाठी तयार नाहीत. तेव्हा तुम्ही त्यांची समजूत काढली तर ते सुटू शकतील. काय करावं म्हणतासा? बहिर्जी शिंदे बोलले. गजापूरचे इनामदार DSP साहेबांना सांगून बापूंना सोडवतील, पण बापूंनी इनामदार मागतात त्या स्टॅम्पवरती सही केली पाहिजेत. कशाबदली सही पाहिजे? नाना खोत बोलले. तेव्हा विचार करून मुलांनी म्हणाला, तुम्हाला माहिती असेल परवा बापूंच्या रानाचा दावा इनामदारांच्या विरोधी गेला. तेव्हा तुम्हाला हे सुद्धा माहीत असेलच की बापूंच्या वडिलांनी सुभानजी पाटलांनी इनामदारांचं कर्ज काढलं होतं. होय होय, काढलं होतं. गावाला धान्य दिलं होतं दुष्काळाच्या वक्ती. मध्येच खोत बोलले. तर ते कर्ज व तो स्टॅम्प बापूंना मान्य आहे म्हणून बापूंची सही इनामदारांना पाहिजे आहे आणि बापूंनी आपला रानावरचा हक्क सोडला पाहिजे. मुलांनी थोडासा आवाज चढवूनच बोलला. मुलानाच्या या बोलानं सर्व पाहुणे मंडळी एकदम गप्प झाली. शांतता झाली. तिचा भंग करीत मुलानीच बोलला, बघा बघा बापूंना सांगून काही जमतंय का? आम्ही रात्रीपासून सांगतोय पण मानायला तयार नाहीत. नाही मानलं तर मी तर काय करणार? मला सर्व कायदेशीर केलंच पाहिजे. मुलाण्याचं व्हरांड्यात पाहुण्यांच्या बरोबर बोलणं चाललं असतानाच गजापूरच्या दोन बैलगाड्या बंगल्यासमोर येऊन थांबल्या. दादू वस्ताद व इतर मंडळी उतरून खाली आली. तट्ट्याच्या गाडीतून रडतच काशीबाई उतरल्या. व्हरांड्यातली सर्व पाहुणे मंडळी बाहेर आली. त्यांना बघून दादू वस्ताद आश्चर्यचकित झाले. बाजूच्या झाडाखाली सर्वजण गेली. बहिर्जी शिंद्यांनी दादूला सर्व हकीकत सांगितली. मुलाण्याचं म्हणणं पण सांगितलं. तशा काशीबाई जास्तीच मुसमुसल्या. दादू, नाही नाही, हे जमायचं नाही, आबा मेला तरी चालेल म्हणायला लागला.
मुलाने दादू काशीबाईसह सर्वांना आत सोडलं आणि बापूंची समजूत काढायला सांगितलं. दादू आत गेला तो बापूंचं दोन्ही पाय धरून ओरडू लागला, आबा काय बी होऊ देल, पण सही करू नका. फासावर दिला तरी चालेल, एक भाऊ मेला असं समजीन मी. मागे थटू द्यायचा नाही. तुझ्या मरणाचा बदला घेईन मी. तू तू भिवू नकोस. काय बी झालं तरी सही करू नकोस. दादूच्या या शब्दांनी बापूंचे डोळे पाणावले. त्यांचं पत्थराचं काळीज हे लावलं. त्यांना दादूचा आधार आभाळासारखा मोठा वाटला. नाही नाही दादू, म्या मेलो तरी सही करीत नाही. तो हा काळजी करू नकोस. काय होयाचं ते होते. तू बिनधास्त घरला जा, म्या बघून घेतो, बापू बोलले. आतल्या या गोंधळानं मुलांनी पोलीस घेऊन आत घुसला. त्यानं दादूला ओढून बाहेर काढला. दादूला त्यानं थांबायला बंदी केली. दादूला अटक करीन म्हणून धमकी दिली. जमलेल्या पाहुण्यांनी दादूला शांत केला. वस्तादांना सांगून त्याने दादूला परत घालवला. काशीबाई तिथंच थांबल्या. जाता जाता दादू परत ओरडला, आबा सही करू नकोस, मी आहे. अनेक बैलगाडी परत गजापुराकडे निघाली. रात्र पडली तसं मुलांना परत एक वेळ प्रयत्न करायचं ठरवलं. दिवसभरात कुणीच अजून बापूंना माघारी घ्या म्हणून सांगितलं नव्हतं. त्यामुळं मुलांनी अस्वस्थ झाला होता. त्यानं इनामदारांच्याशी बोलणे केले. काय करावं? बापू पाटील वाटणार नाही म्हणाला. आणखी एक डाव त्याच्या बायकोला पाहुण्यासनी सांगून बघा. त्यासनी सांगून काय होतंय बघा. ते शक्य झालं नाही तर काय करायचं? 4 दिवस तुरुंगात ठेवा आणि जाब जबाब घेतल्यासारखं करून सोडून द्या. शेवटचा प्रयत्न करूया, असं म्हणून मुलांनी बाहेरच्या व्हरांड्यात आला. बापूंचे सर्व पाहुणे परत एक वेळ एकत्र आले. त्यांना मुलांनी म्हणाला, तुम्हाला आता शेवटची संधी देतो. बापूंना सही करायला सांगून बघा, नाहीतर उद्या मला त्यांच्यावरचं आरोपपत्र कोर्टात दाखल केलं पाहिजे. थोडा वेळ थांबून परत मुलांनी म्हणाला, मला सुद्धा सोडावं वाटतंय, पण मी काय करणार? निष्कारण बापूंना फाशी होणार. मुलाण्याच्या या शब्दांनी काशीबाई रडू लागल्या. मुलाण्याला विनवू लागल्या, साहेब माझा मालक निर्दोष आहे, निर्दोष. तिने खून केलेला नाही. तुमच्या पाया पडते, त्यांना सोडा, सोडा त्यांना. दया करा साहेब, दया करा.
काशीबाई पदर पसरून मुलाण्याला बापूला सोडण्याची भीक मागू लागल्या. मुलाने आतल्या आत फुलला, खुश झाला. त्याला आशा वाटू लागली. तो तोंड फिरवून म्हणाला, त्यांच्या जीवाची भीक मला कशाला मागताय? त्यांना मी कोण सोडणार? जगणं मरणं तुमच्या मालकांच्याच हातात आहे. रात्र चढू लागली तशी काशीबाईसह सर्व पाहुण्यांची व त्यांच्याबरोबर आलेल्या म्हाताऱ्या बायकांची अंतकरणं हेलावू लागली. सर्वांनी मुलाण्याला बापूंना भेटण्याची इच्छा प्रदर्शित केली. मुलाण्यांना आनंदानं होकार दिला. मध्यान रात्रीला बापूंच्या पुढ्यात सर्व पाहुणे मंडळी जमली. सर्वांनी मुसमुसत बैठका मारल्या. शमादानाच्या मंद प्रकाशात बापूंचा आक्रसून गेलेला चेहरा दिसत होता, पण त्यांच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते. काल रात्रीपासून त्यांच्या पोटात अन्नाचा कण गेला नव्हता, त्यामुळं थकल्यासारखे ते खुर्चीवर रेलून पडले होते. बसून बसून पूर्णपणे अवघडून गेले होते ते. सारखे अधूनमधून मुलाण्याला म्हणत होते, मला सोड, सोड तर, नाहीतर तुरुंगात नेऊन टाक. बापूंचं चाललेलं हाल बघून काशीबाई व म्हाताऱ्या हुंदके देऊन रडू लागल्या. त्यांच्यावर खेकसून बापू ओरडले, तुम्हाला काय झालं रडायला? तुम्ही अजून इथं कशाला थांबला हे सहा? चालतं व्हा, चालतं व्हा इथनं. पुढे सरकत काशीबाई मुसमुसतच म्हणाल्या, का जीवाची आपदा लावली हा? करून टाका सई, करून टाका. जीवा परास रान मोलाचं नाही. जगलं वाचलं तर घेता येईल. दोन पोरं बाळ आहेत ते, त्यांच्या साठणं तरी सही करा. काशी, कुणाला सांगतीस हे? उठ उठ पहिली, तोंड धावू नकस, असं बापू रागावून मोठ्यानं काशीबाईंच्यावर ओरडले. तशा काशीबाई किंचित मागं सरल्या. क्षणभर शांतता झाली. बापूंची समजूत काढीत नाना खोत म्हणाले, तसं नव्ह बापू, तिचं काय चुकीचं नाही. ती सांगती ह्या ते बरोबर आहे. रान आजचं उद्या मिळेल, पण जीव परत मिळायचा नाही. तो गेला म्हणजे कायमचाच जातोय. नाही नाही, मला कुणी काय सांगू नकोसा, म्या सही करायचा नाही. बहिर्जी पाटील आपल्या डोक्यावरचा फेटा काढून बापूंच्या पायावर ठेवीत बोलले, पाटील, माझ्या धाकट्या बहिणीच्या कुंकवाचीही म्या तुम्हाला भीक मागतो. तिच्या कुंकवासाठनं तरी सही करा. पाहिजे तर रान घेऊन आम्ही देतो आम्ही, पण तेवढी सही करा आणि ह्यातलं मोकळं व्हा.
शंभरीकडे झुकला व्यंकोजी सरळ बापूंच्या पायावर डोकं ठेवून म्हणाला, बापूसाहेब, समधी सांगत्या तीही त्याला मान द्या, नाही म्हणू नका. चालत्या गाड्याला घुणा लावू नका, तेवढी सही करा, सही करा. आम्ही सांगतोय म्हणून आमचं ऐका. तरीही बापू होय म्हणण्यात ते बोलायचे बंद झाले. परत एकदा शिरगावचे नानासाहेब हात जोडून म्हणाले, म्या माझं रान तुमच्या नावानं करतो, समधी सांगत्या ती ऐका आणि मोकळं व्हा. लेकरा, समध्यांचं ऐक, कर जा सरी, कर जा. का उगीच जीवाला घोर लावतोस? कर जा सही, जमीन आजची उद्या मिळेल, असं म्हाताऱ्या बायका हात जोडत म्हणाल्या. रात्रभर पै पाहुणे नाना प्रकारानं बापूंना विनवीत होते, सही करायला सांगत होते. बापूंनाही वाईट वाटू लागलं, त्यांना उगीच वाटू लागलं, आपल्यापेक्षा ही जमलेली माणसं वयानं मोठी आहे, ती सगळी रातभर आपल्या पाया पडत्यात, आपल्या मोहरं बसून ते रडत्यात, त्याचा आपण अपमान करतोय. त्यांचं नाही मानलं तर त्यासनी वाईट वाटेल, त्यात आपला बी माणुसकीपणा नव्हा. आपण त्यांचा मान ठेवला पाहिजे, त्यातच माणुसकी आहे. त्यांचा शब्द मानला पाहिजे, माणुसकी परास रान मोलाचं नाही. त्याचवेळी बापूंना दादूचे ओरडून सांगितलेले शब्द आठवत होते. आबा, सही करू नकोस, म्या आहे, मेलास तरी चालेल. बापूंच्या मनात विचारांचा संघर्ष सुरू झाला. काय करावं हे त्यांना सुचेना. एक वेळ वाटायचं सही करून मोकळं व्हावं, पण त्याचवेळी दादूला दिलेलं वचन आडवं येत होतं. रागानं ओरडणारा दादू दिसत होता. त्यांचं डोकं विचारांच्या चक्रात सापडून घर घर फिरू लागलं. हे का ते या प्रश्नाला सुन्न झालं. शेवटी बापूंच्या कठोर मनावर त्यांच्या हळव्या सामाजिक मनाचा विजय झाला. उजाडता उजाडता एकाएकी बापू सहीला तयार झाले. मुलान्यानं त्यांना मोकळं केलं. इनामदारानं एकदाचा दीर्घ निश्वास टाकला. मुलान्यानं पुढं केलेल्या कागदावर तिकडं न बघताच बापूंनी सही करून टाकली. बापूने आपल्या नातेवाईकांच्या पुढे हार खाल्ली. इनामदारांच्या कट कारस्थानाचा विजय झाला. तो हुरळून गेला. खाली मान घालून शांत पावलं टाकीत बापू मुलाण्याच्या बंगल्याबाहेर पडले. कोणाशीही न बोलताच चालू लागले.
बापूंनी स्वतःच्या हाताने संपूर्ण जमीन इनामदारांच्या स्वाधीन केली. त्यांनी सही केली ही बातमी रानात उसाला पाणी पाजणाऱ्या दादूला गड्याकडून कळली. सकाळीच गडी धावत रानाकडे आला होता. तो घामाघूम होता. आपलाच हुंदका आवरीत दादूला म्हणाला, मालक, आबांनी इनामदाराच्या कागदावर सही केली म्हण. आपलं आपलं समद रान गेलं म्हण. आबा घराकडे आल्या ती समधी जण रडायला लागल्या ती. बोलत बोलत गडी खाली बसून रडू लागला. ते ऐकून दादू बधीर झाला. त्याला रडूच कोसळलं. उसाच्या भेंड्यावर बसून तो बराच वेळ ढसा ढसा रडत बसला. अश्रू गाळले. दुःखी अंतकरणानं उठला आणि चिखलाचे हात न धुता त्या रानातील मुठभर माती उचलून चालू लागला. जाता जाता मागं फिरून म्हणाला, माझे काळे आई, याद असू देल माझी. जमलं तर पुन्हा येतच येईन. त्या इनामदाराचा मुडदा पाडूनच, त्या इनामदाराचा मुडदा पाडूनच. शेवटचं वाक्य तो रागानं बोलला. नेहमीची घरची वाट सोडून दुसऱ्याच वाटेला लागला तो. त्याच्याकडे बघून छपरातील बैल हंबरली. जणू त्या मुख्या जनावरांना देखील बापूंच्या घरावर आलेलं संकट कळलं होतं. बैलांच्या हंबरण्यानं दादू पाठीमागं फिरला. सरळ छपरात आला. बैलांच्या गळ्यात पडून ढसा ढसा रडला. त्यानं त्यांची दहावी सोडली. त्यांना मोकळं केलं. त्यांना म्हणाला, जावा जावा, कुठं कुठे बी जावा, वाट दिसल तिकडे जावा. आता आता तुम्हासनी इथं हक्काची वैरण राहिली नाही. त्यानं पलीकडच्या दोन म्हैशी आणि गाईला पण मोकळं केलं. पुन्हा एक वेळ त्यानं जमिनीची माती कपाळी लावली आणि रडत रडतच झपाट्यानं पावलं उचलीत वाट दिसेल त्या दिशेनं चालू लागला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात
उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.